ठाणे शहरातील एका खाजगी रुग्णालयाच्या I C U वॉर्डमध्ये आज सकाळी आग लागली असं महापालिका अधिकाऱ्यांनी कळवलं. ऋतू पार्क येथील दुमजली रुग्णालयात आज सकाळी पावणे अकरा वाजता लागलेल्या किरकोळ आगीत कोणीही जखमी झालं नाही असं ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे प्रमुख यासिन तडवी यांनी सांगितलं. ऋतू पार्क येथील रुग्णालयातील अतिदक्षता विभागात एका व्हेंटिलेटरला आग लागली असं या अधिकाऱ्यानं सांगितलं. परंतु ही आग कशामुळे लागली हे मात्र कळू शकलं नाही. घटनेच्या वेळी रुग्णालयात एकूण सहा रुग्ण दाखल होते. त्यापैकी सहासष्ट वर्षीय एक I C U वॉर्डमध्ये होता आणि आग लागल्यानंतर लगेचच या रुग्णाला सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. तर जनरल वॉर्डमधील इतर रुग्णही सुरक्षित आहे असंही तडवी यांनी सांगितलं. आगीची सूचना मिळताच स्थानिक अग्निशमन कर्मचारी आणि प्रादेशिक आपत्ती व्यवस्थापन कक्षाचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि एक तासापेक्षा कमी वेळात ही आग विझवल्याचं त्यांनी सांगितलं. आगीचं कारण तपासत असल्याचंही या अधिकाऱ्यानं सांगितलं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मुंब्राच्या खान कंपाऊंडमधील सतरा बेकायदा टॉवर्सवर ठाणे महापालिकेनं कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. या बांधकामांमधून कोटींची उलाढाल झाली असल्याची माहिती समोर येताच ठाणे महापालिकेच्या भ्रष्टाचाराची पहिली विकेट पडली आहे. बेकायदा बांधकामांप्रकरणी दिव्याचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त फारुख शेख यांच्यावर अखेर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. पालिका आयुक्त सौरभ राव यांनी शेख यांची तडकाफडकी निलंबन केले. दरम्यान एकीकडे या प्रकरणाची चौकशी सुरू असताना न्यायालयाच्या दणक्यानंतर पालिका आयुक्त इन ॲक्शन झाले आहेत. या प्रकरणात अनेक गंभीर बाबी उघड झाल्यानंतर अखेर महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी फारुख शेख यांच्या निलंबनाचे आदेश काढलेत. फारुख शेख यांना पुढील आदेश येईपर्यंत महापालिका मुख्यालयात केवळ स्वाक्षरी करण्यासाठी यावं लागणार असल्याचं या निलंबनाच्या आदेशात नमूद करण्यात आले.
मुंब्र्याच्या खान कंपाऊंडमधील सतरा बेकायदा इमारतींप्रकरणी न्यायालयीन चौकशी सुरू झाली आहे. ठाणे सत्र न्यायालयाच्या न्यायाधीशांकडून झाडाझडती करण्यात येत असल्यानं पालिकेचे अनेक आजी-माजी अधिकारी गॅसवर आहेत. दिवा प्रभाग समितीचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त फारुख शेख अनधिकृत बांधकामाला आश्रय दिल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. फारुख शेख यांनी बेकायदा बांधकामांना पाठीशी घालण्यासाठी दरपत्रक निश्चित केलं होतं. शिवाय प्रति चौरस मीटर दोनशे रुपयेही आकारले जात आहेत असा आरोप याचिकाकर्त्यांनी केला आहे. महापालिकेत कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना आरोग्यविषयक सर्व सुविधा द्याव्यात अशी सूचना करत कंत्राटी कर्मचाऱ्यांना ठेकेदार पगार वेळेवर देत नसेल तर त्याचा ठेका रद्द करून त्याला काळ्या यादीत टाकावे असे आदेश महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग डागोर यांनी पालिका प्रशासनाला दिले आहेत. महापालिका सेवेत पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना मालकी हक्काची घरं मिळतील या दृष्टीनं कार्यवाही करण्याच्या सूचनाही त्यांनी प्रशासनास दिल्या आहेत. महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग डागोर यांनी मंगळवारी महापालिकेच्या अरविंद पेंडसे सभागृहात पालिका अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. या बैठकीत डोंगरे यांनी पालिका सफाई कर्मचाऱ्यांचं वेतन, मूलभूत सुविधा तसंच इतर बाबींचा सविस्तर आढावा घेतला. दरम्यान सफाई कर्मचारी हा सर्वात महत्त्वाचा घटक असून शहराचं सौंदर्य टिकवून ठेवण्याचं काम ते सातत्यानं करत असल्यानं त्यांना देण्यात येणाऱ्या सेवा सुविधांचा लाभ प्राधान्यानं देण्याच्या सूचनाही त्यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. सफाई कर्मचाऱ्यांसाठी चेंजिंग रूम, वैद्यकीय सुविधा, पी एफ, नवीन भरती प्रक्रिया तसंच लाडपागे धोरणानुसार वारसा हक्काची प्रकरणं तातडीनं मार्गी लावावीत. सफाई कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यावर त्यांच्या वारसांना नोकरीत सामावून घेण्याची कार्यवाही तीस दिवसात करावी. तसंच सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार नोकरीत सामावून घ्यावं. महापालिकेत कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना देखील आरोग्यविषयक सर्व सुविधा द्याव्यात. कंत्राटी कर्मचाऱ्यांना जर ठेकेदार पगार वेळेवर देत नसेल तर त्या ठेकेदाराचा ठेका रद्द करून त्याला काळ्या यादीत टाकावं. तसंच महापालिका सेवेत पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना मालकी हक्काची घरं मिळतील या दृष्टीनं कार्यवाही करावी अशा सूचना शेरसिंग डागोर यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या आहेत.
आज बहुत गंभीर गंभीर ऐसे विषय थे जो महानगर पालिका के, ठाणे महानगर पालिका के विषय में जो सफाई कामगारों को परिपत्रक जो गवर्नमेंट के जी आर के हिसाब से एक मैनुअल स्कैनिंग का जी आर है दो हज़ार तेरह, ये सफाई कामगारों का कैसा पुनर्वसन हो, कैसा उनके बच्चों की शिक्षा, शैक्षणिक योग्यता के अनुसार उनको नौकरी मिले। अगर उनके बच्चे शिक्षित हैं तो उनकी एजुकेशन के हिसाब से ही उनको पद उन्नति जॉब मिले। आज ये निर्णय भी यहाँ पे हुआ और ये लोग महानगर पालिका ठाणे भी दी है कई लोगों को। एक बहुत गंभीर है कि डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर श्रम साफल्य योजना के तहत जिस कर्मचारी को पच्चीस वर्ष हुआ उसको मकान देने की तरतूद है, लेकिन कुछ जो इनके यहाँ ढाई हज़ार कुछ कर्मचारी है, उसमें से सिर्फ दो सौ कुछ दो सौ चौहत्तर लोग को ही दिया गया था।
Two seventy four.
तो हमने ये आदेश दिए कि उनको भी जो बाकी बचे हुए उनको भी आप दीजिए।
पाच वर्षांपूर्वी हत्या झालेले मनसेचे पदाधिकारी जमील शेख यांच्या पत्नी खुशनुमा शेख यांनी काल ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन एक चित्रफीत सादर करत राष्ट्रवादीचे नेते अजित पवार गटाचे नजीब मुल्ला यांच्यावर गंभीर आरोप केलेत. या चित्रफितीत जमीलच्या हत्येची सुपारी नजीब मुल्ला देणार असल्याचं खुद्द या प्रकरणातील आरोपी ओसामा यानं म्हटलं असल्याचा दावा त्यांनी केला. पोलिसांनी वेळीच मदत केली असती तर मुल्ला हे कारागृहात असते असा आरोपही त्यांनी केला. दरम्यान या आरोपांबाबत आज पत्रकार परिषद घेऊन खुलासा करणार असल्याची प्रतिक्रिया नजीब मुल्ला यांनी दिली आहे. राबोडी परिसरातील मनसेचे पदाधिकारी जमील शेख यांची सुमारे पाच वर्षांपूर्वी हत्या झाली होती. ते राबोडी परिसरात दुचाकीवरून जात असताना त्यांच्या डोक्यात गोळी झाडण्यात आली होती. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी जमील शेख यांच्यावर गोळीबार केला होता आणि त्यानंतर ते फरार झाले होते. जखमी अवस्थेत जमील शेख यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं होतं. या प्रकरणी राबोडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता, तर गुन्ह्याचा तपास ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेकडून सुरू होता. या गुन्ह्यात गोळी झाडणारा आणि त्यांच्यासोबत असलेल्या दुचाकीस्वारास पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर या प्रकरणात मुख्य आरोपी ओसामाचा याचा शोध पोलिसांकडून सुरू होता. पोलिसांनी ओसामा याला उत्तर प्रदेशमधून अटक केली. मंगळवारी जमील शेख यांच्या पत्नी खुशनुमा शेख यांनी पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी गटाचे अजित पवार गटाचे नजीब मुल्ला यांच्यावर गंभीर आरोप केलेत. खुशनुमा शेख यांनी एक चित्रफीत पत्रकार परिषदेत सादर करत मुल्ला यांच्यावर आरोप केले. जमील यांच्या हत्येची सुपारी नजीब मुल्ला देणार असल्याचं खुद्द ओसामा यानं चित्रफितीत म्हटलं आहे. ही चित्रफीत पोलिसांनी लपवून ठेवली होती आणि आता ती आमच्या हाती लागली असा दावा खुशनुमा यांनी केला.
या प्रकरणात पोलिसांनी आम्हाला कोणतीच मदत केली नाही. पोलिसांनी आम्हाला मदत केली असती तर आज नजीमुल्ला कारागृहात असते. सरकारला विनंती करते की आम्हाला न्याय द्यावा. नजीमुल्ला यांना अटक करण्यासाठी ही चित्रफत पुरेशी नाही का, असा प्रश्नही त्यांनी विचारला. तत्कालीन पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांची बदली नजीमुल्ला यांनीच केली, कारण ते त्यांच्यावर कारवाई करणार होते. आम्ही वकिलांशी संपर्क साधून पुढील प्रक्रिया सुरू करू, असंही शेख यांनी सांगितलं.
कितने साल गुजर गए हैं जमील शेख के बारे में, क्या फिर से एविडेंस आपके हाथ में लगे हैं, कितने साल लग रहे हैं और आपका किसके ऊपर आरोप है? बार बार आप आरोप कर रहे हैं, वो पार्टी के कौन से नेता?
मैं खुशनुमा जमील शेख, मेरे मैं खुशनुमा जमील शेख, मैं पाँच साल से इंसाफ मांग रही हूँ अपने शौहर का। दो हज़ार बीस में मेरे शौहर का मर्डर हुआ था। जो कांग्रेस पार्टी का है नेता नजीमुल्ला, उसने मेरे शौहर का मर्डर करवाया था। और अभी अभी मेरे पास एक वीडियो आया है जिसमें खूनी खूनी का नाम लिया गया, मेन आरोपी जो बोल रहे नजीमुल्ला, हम लोग शुरू से बोल रहे हैं, जो पकड़ा गया है ओसामा शेख, उसमें मेन आरोपी का उसने नाम लिया है।
जो काम दिया था, जो जो काम दिया था, वो काम नजीमुल्ला ने और मोहसिन पटले ने और मेरे से बड़े बड़े वादे किए थे कि किया नहीं।